कळंबा मध्यवर्ती कारागृहात एका कैद्याचा खून झालाय. कैद्यांच्या दोन गटातल्या हाणामारीत हा प्रकार घडलेला आहे. कळंबा कारागृहातील बेशिस्ती पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेली आहे. जुना राजवाडा पोलिसांकडून या संदर्भात आता पंचनामा सुरू करण्यात आलाय. मात्र जेलमध्ये ही घटना घडतेय, त्यामुळे जेल असुरक्षित असल्याची चर्चा सुरू झाली आहे. Kolhapur आतल्या कळंबा कारागृहात एका कैद्याचा खून झालेला आहे. कैद्यांच्या दोन गटातल्या हाणामारीत हा प्रकार घडलेला आहे आणि त्यामुळेच मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. कळंबा मध्यवर्ती कारागृहात एका कैद्याचा खून झालेला आहे. त्यानंतर तिथला एकंदरीतच प्रशासनाबद्दल, तिथल्या सुरक्षेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपी ज्या कैद्याचा खून झालेला आहे तो कैदी हा त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपी असल्याची माहिती समोर येते. Kolhapur च्या कळंबा जेलमध्ये
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपीचा खून झाल्याची माहिती समोर येते. मात्र हा प्रकार नेमका कधीचा आहे, ही घटना कधी घडलेली आहे? कैद्यांच्या दोन गटात हाणामारी झाली आणि त्यातूनच त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपीचा कळंबा कारागृहात खून झाल्याचा प्रकार घडलेला आहे. मात्र कैद्यांच्या दोन गटात ही हाणामारी होत असताना जेल प्रशासन काय करत होतं, तिथे पुरेशी सुरक्षा व्यवस्था नव्हती का, हा प्रकार नेमका कधी घडलेला आहे, या सगळ्याबद्दलच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून घेऊया. प्रताप, काय अधिकची माहिती आहे कळंबा कारागृहातल्या या संपूर्ण प्रकाराबद्दल?
कळंबा कारागृहामध्ये आपण पाहिले की टोळी युद्ध जे आहे ते वारंवार या ठिकाणी घडत असताना दिसतंय. कळंबा कारागृहात एकूण आमचं वर्चस्व राहावं यासाठी वारंवार अशा प्रकारचे हल्ले जे आहेत ते होत राहिलेले आहेत. आणि आज आपण पाहतोय की मुंबई बॉम्बस्फोट मधला जो आरोपी आहे, जो जन्मठेपेची शिक्षा भोगतोय, तो आंघोळीसाठी हौदावर गेलेला होता. त्यावेळेला पाच जणांच्या टोळीने, कैद्यांनी त्याच्या डोक्यावर झाकण मारून त्याचा खून केलेला आहे. एकूणच कळंबा कारागृहाच्या प्रशासनाचे एक प्रकारे लक्तरे वेशीला टांगलेले असं आपल्याला म्हणता येईल, कारण आपण पाहतोय की गेल्या अनेक दिवसापासून अशा प्रकारच्या घटना कारागृहामध्ये घडतात, पण त्याकडे कारागृहाचं लक्ष नसल्याचं दिसून येतंय. एकूणच आपण पाहतोय की जुना राजवाडा पोलीस आता घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि सध्या पंचनामा त्या ठिकाणी सुरू झालेला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद प्रताप, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. अपडेट्स घेऊच, तुर्तास धन्यवाद.